नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सुधाकर भाऊ सत्याला म्हणू लागतात, अरे त्या देविकाने निरूपाच्या नावाने पार्लर सुरू केले आणि बघ तिने आज पहिल्यांदाच निरूपाचा मेकअपही केला आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बाप, पण निरूपाच्या नावाने का पार्लर सुरू केलं असेल तिने, काय ठावं आहे? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही तसं काही ठावं नाही, पण पोरगी बरी वाटते रे, निरूपाशी खूप पटतंय तिचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे बाप, मी ना आता आधी जाऊन हा फोटो आजीला दाखवतो आणि मग तुला फोन करतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे पण. तेव्हा सत्याला लगेच फोन बंद करतो आणि इकडे आजीला आवाज देत लगेच घरात येतो. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अहो केवढ्याने ओरडताय तुम्ही, जरा हळू बोला की आजी इथेच बसल्यात. तेव्हा आजी म्हणू लागते, काय झालं सत्या, का ओरडतोय माझ्या नावाने? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए आजी तू म्हातारी झाली की नाही, मग आता ओळखून दाखव हा फोटो कुणाचा येतो. तेव्हा लगेच आता सत्या आजीच्या हातात मोबाईल देतो आणि निरूपाचा फोटो दाखवतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, ही कोणीतरी जुन्या सिनेमाची हिरोईन वाटते रे सत्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे आजी मी तुला एक क्लू देतो, हे बघ ही बाई तुझ्या अगदी ओळखीची, अगदी जवळची आहे. आता मात्र आजी त्या फोटोकडे एकटक बघू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे ओळखीची, पण कोण आहे रे, माझ्या काही ओळखीच येईना नाही. तेव्हा त्या सुमी मावशी येते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, सुमी मावशी ही बाई कोण आहे, तू ओळखून दाखव बरं. तेव्हा आता सुमी मावशी तो फोटो बघू लागते आणि म्हणू लागते, अरे ही तर कोणीतरी पिक्चरमधली हिरोईन दिसते रे, पण कोण असेल ती, कोण आहे ही बाई नेमकं? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, पावडरच्या डब्यात तोंड बुचकाळले तिने आणि लालीच्या डब्यात तर होटच घातलेत, जणू काही सगळं लाल करून ठेवलंय तोंड, मग कसं ओळखणार माणूस, नाही ओळखत रे बाबा सत्या मला, कोण आहे नेमकं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता तू इकडे बरं, तू स्वतःला खूप हुशार समजत असते ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय मी कधी म्हणाले? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो आहेच माझी सून हुशार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग आता तुझी परीक्षाच घेऊया आपण, बघूया तू हुशार आहे की नाही. तेव्हा लगेच आता सत्या मीराच्या हातात मोबाईल येतो. तेव्हा आता मीरा लगेच फोटो बघताच हसू लागते आणि म्हणू लागते, या तर सासूबाईंसारखेच दिसतात. आता मात्र सत्याला तर धक्काच बसतो, तो तोंडाला हात लावतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाईच आहेत वाटतं ना, त्यांनी मेकअप केला की काय असा? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे आजी, तू म्हणत होती ना तुझी नातसून खरंच खूप हुशार आहे, लईच हुशार आहे धूमकेतू तू, मला वाटलं होतं तू फक्त माझ्यावरती नजर ठेवू नये, पण तसं नाही या, तू तर समद्यावरती नजर ठेवते. लगेच सत्या आपला हात पुढे करतो आणि मीराला म्हणू लागतो, मिळव मिळव हात मिळव. आता मात्र आजी त्या दोघांकडेच बघू लागते. तेव्हा मीरा ही सत्याच्या हात हात मिळवते. त्यानंतर इकडे आता ओवी तिच्या डबिंग स्टुडिओमध्ये आता स्टडी करण्यासाठी आलेली असते. तेव्हा आता लगेच तिला एका लहान बाहुलीचा रोल करायचं सांगितलेला असतो, पण तो काही तिला आवडत नाही. तेव्हा लगेच ती आता त्या डायरेक्टर साहेबांना येऊन म्हणते, तुम्ही शूटिंग थांबवा बरं, आणि तुम्ही दुसरी मुलगी बघितलीच होती ना या बाहुलीच्या डबसाठी, मग मला का सांगताय? तेव्हा ते डायरेक्टर साहेब म्हणू लागतात, अगं ती मुलगी सध्या बाहेर गेलेली आहे ना, मग त्यामुळे हे तुलाच करावं लागेल. तेव्हा आता ओवी म्हणू लागते, नाही या, मला हे छोट्या मुलांचे आवाज काढायला बिलकुल आवडत नाही आहे. तेव्हा लगेच ते सर म्हणू लागतात, प्लीज कर ना एवढं. तेव्हा आता ओवी म्हणू लागते, ठीक आहे, पण मी आता ब्रेक घेणार आहे, मला आता बाहेर जायचं आहे, असे म्हणून ती बाहेर येते. तेव्हा ते डायरेक्टर सर लगेच आपल्या शेजारच्या माणसाला म्हणू लागतात, कशी ही मुलगी, हिने फक्त माईकसमोर आवाज काढायला पाहिजे, पण सारखी बकबक करत असते, हिला ना काय करावं काही सुचतच नाही आहे. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, हिच्या नवऱ्याचं कसं होणार आहे, अवघड आहे बापरे, कोण हिच्याशी लग्न करेल त्याचं अवघड आहे. तेव्हा लगेच आता इथे ओवी बाहेर येते. आता राजू लगेच तिथे झोपलेला असतो. तेव्हा ती आवाज देते आणि म्हणू लागते, अरे इकडे मला भूक लागली आणि तू झोपा काय घेतोय, पटकन इथे नवीन शेजारी हॉटेल सुरू झाले ना तिथे जा आणि त्यांची स्पेशल डिश काय असेल ना ते मागव आपल्यासाठी, तिथे जाऊन मला फोन कर बरं, असे म्हणून आता राजू इकडे निघालेला असतो. तर इथे आता मीरा म्हणू लागते, अहो हात सोडा की आता. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू लय हुशार आहे तू, हं, बरोबर ओळखलं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण सासूबाईंनी असा मेकअप केलाच का, असा का मेकअप केला असेल बरं, असा ती विचार करू लागते. तेव्हा आता सत्या मीराला म्हणत असतो, अगं तुला माहिती आहे का ती निरूपा आता या वयात सटकली म्हातारे, बघ बघ कशी वागायली ती. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो ना खरंच जशी जशी म्हातारी होत चालली ना तशी तशी हिचा भेजा ना उलटाच काम करायला लागलाय, आता एवढा मेकअप हिने कशाला करावा बरं, तूच सांग. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बरोबर बोलली आजी तू, बघ. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, पण का केलं असेल रे असं तिने, मला बी तेच प्रश्न पडलाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं आजी त्या निरूपाने पंकजसाठी एक पोरगी बघितली, तिने म्हणे नवीन पार्लर सुरू केलंय निरूपाच्या नावाने, निरूपाच्या हस्तेच उद्घाटन होतं आणि म्हणूनच तिने पहिला मेकअप निरूपाचा केलाय, मला हे सगळं बापाने सांगितलंय. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काय म्हणजे पंकजसाठी पोरगी बघितली की काय? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो. तेव्हा लगेच सुमी मावशी म्हणू लागते, आजी आपण जर असा मेकअप केला तर आपण पण अशाच दिसू ना? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण कशाला मेकअप करण्याची गरज आहे, काय गरज आहे मेकअप करण्याची? सुमी मावशी तुला सांगतो, आमची आजी एवढी म्हातारी झाली पण अजून पावडरसुद्धा लावली नाही हा, आणि तिला गरज पण नाही आहे, ती तशीच भारी दिसते. आणि तुला माहिती आहे सुमी मावशी, आमची धूमकेतू ती पण किती भारी आहे, ती पण कधी पावडर लावत नाही, मेकअप करत नाही, पण बघ किती सुंदर आहे. आता मात्र मीराला खूपच हसू येतं, कारण सत्या तिचं कौतुक करत असतो. तेव्हा आता सत्या लगेच मीराकडे वळून बघतो तर मीरा हसत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे ते असंच म्हणून गेलो मी, तू का हसायली एवढी? तर इकडे आता सोनाली देविकाला म्हणत असते, देविका आता तुझं पार्लर झालं, आता तुझं लग्नही होणार, मग तू मला सोडून इथून जाणार, मला कसं करमेल? तेव्हा देविका म्हणू लागते, सोनाली काळजी करू नको, तू माझ्या पार्लरमध्ये येत जा, आपण तिथे मस्त गप्पा मारत जात जाऊ. तेव्हा सोनाली म्हणू लागते, ठीक आहे. त्याच वेळेस दरवाजाची बेल वाजते. तर आता पंकज इकडे आलेला असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, काय झालं पंकज, तुला काही टेन्शन आहे का? पंकज म्हणू लागतो, काय नाही, माझं डोकं दुखतंय. तेव्हा आता देविका म्हणू लागते, सोनाली जा बरं तुझ्या जीजूसाठी पाणी घेऊन ये. तेव्हा लगेच आता इथे देविका पंकजचं डोकं दाबू लागते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नको देविका, कशाला उगाच. तेव्हा लगेच सोनाली पाणी घेऊन येते आणि म्हणू लागते, रे बापरे, नवऱ्याची सेवा करते की काय? तेव्हा देविका म्हणू लागते, नाही गं, आता तो जॉबला आहे, त्याच्या डोक्याला खूप ताणतणाव असेल आणि मला थेरपी येते, त्यामुळे त्याचा काय उपयोग जर मी आपल्याच माणसांची थेरपी नाही केली तर. त्यामुळे मी चेपून दिल्यानंतर पंकजचं डोकं असं बरं होऊन जाईल. तेव्हा लगेच पंकज आता देविकाचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, देविका मला ना तुझ्याशी बोलायचं आहे गं. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, काय झालं पंकज, कसलं टेन्शन आहे तुला? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, देविका माझा जॉब गेलाय गं, हाही जॉब मी सोडून आलो आहे. आता मात्र देविका पंकजकडेच बघू लागते. तर इकडे आता लगेच आजी म्हणू लागते, अरे सत्या, पण ही पोरगी कोण आहे, कशी आहे दिसायला? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आजी मी भेटले तिला, तशी दिसायला ती चांगली आहे, हुशार आहे, पण ना जरा उद्धटच वाटली. जेव्हा ती पहिल्यांदा आपल्या घरी आली ना तेव्हा तिने मला मोलकरीण समजलं आणि माझ्याशी खूप उद्धटपणे वागली. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, काय? नाही नाही, मग हे फार चुकीचं केलं या तिने, त्यामुळे तिला धडा शिकवायला हवा होता मीरा तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मी पण तिला उत्तर दिलं, पण तशी बरी आहे, हुशार आहे, आता तिने पार्लर उघडले ना. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, असेल हुशार, पण तुझ्यापेक्षा कमीच हा मीरा. तेव्हा ते मीरा हसू लागते. त्यावर सत्या म्हणू लागतो, हो आपल्या धूमकेतूपेक्षा हुशार नसणारच आहे ती, आपली धूमकेतू अरे डोळे झाकून असे हार बनवी ती पटापट पटापट. आजी तू सांग बरं तिला डोळे झाकून मेकअप करायचा करून दाखवते की नाही, बघ कसं भूत बनवून ठेवेल, जमणारच नाही तिला. आपल्या धूमकेतूपेक्षा हुशार नाहीच आहे ती, आपला धूमकेतू म्हणजे लय भारी. आता मात्र सत्या पुन्हा मीराकडे बघू लागतो. तर इथे मीरा खूपच हसू लागते, कारण आता सत्या तिचं खूपच कौतुक करत असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते मी असंच म्हणत होतो, तुला काय झालंय दात काढायला? तेव्हा आता लगेच आजीही त्या दोघांकडे बघून हसत असते. त्यानंतर इथे पंकज देविकाला म्हणू लागतो, मी ना माझा ॲटिट्यूड बाजूलाच ठेवायला होता, माझा राग या सगळ्यामुळे ना माझी आता परतही नोकरी गेली. देविका प्लीज मला माफ कर, पण मी काय करू, मी हे सगळं राग वगैरे सोडून द्यायला पाहिजे की नाही नोकरीसाठी. तेव्हा लगेच आता देविका हसू लागते आणि आता ती सोनालीही हसत असते. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, देविका तू हसतेस का? तेव्हा देविका म्हणू लागते, अरे तू किती टेन्शन घेतोय, नोकरीच गेली ना, दुसरी मिळेल, पण आयुष्य कुठे संपलंय?
तुझ्याकडे डिग्री आहे, सगळं काही आहे ना, मग एवढं का टेन्शन घ्यायचं आहे, मिळेल तुला दुसरी नोकरी. तेव्हा आता पंकज लगेच देविकाचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, बरं झालं मला माहीत होतं तू मला समजून घेशील, म्हणूनच मी घरी नाही गेलो, इकडे आलो. पण घरी गेल्यानंतर हे जर सगळ्यांना समजलं तर खूप मोठा राडा होईल. तेव्हा देविका म्हणू लागते, हो का, मग घरी नको सांगू. तेव्हा पंकज म्हणतो, काय घरी खोटं बोललं कसं, पण त्यांना समजेल ना मी घरातच थांबल्यानंतर. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे अशाने आपल्या लग्नावरती परिणाम होईल, त्यापेक्षा तू एक काम कर, तू ना आपल्या पार्लरमध्ये येत जा आणि तिथे बसल्या बसल्या जॉब शोध ना तू मोबाईलवरती. तेव्हा पंकज म्हणू लागतो, खरंच देविका तू मला खूप समजून घेते ना, मी फ्रेश होऊन येतो. असे म्हणून आता तो आतमध्ये जातो. तेव्हा सोनाली म्हणू लागते, अगं ये मूर्ख आहेस का तू, त्याची मती भ्रष्ट होत चालली, प्रत्येक वेळेस नोकरी सोडतोय आणि तू त्याला माफ करते, त्याला जाब विचारायचा तर. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, अगं आज जर मी पंकजचा चुका माफ केल्या तर उद्या तो माझा भूतकाळ माफ करेल, हो की नाही. तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे ही पुढची भविष्यवाणी आहे तर, अरे बापरे, म्हणजे खूपच तयारीत आहे तू. तेव्हा आता देविका हसू लागते. त्यानंतर इकडे आता मीरा सकाळी सकाळी मस्त दारासमोर रांगोळी काढत असते. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, अगं पोरी हे सगळं काम मी केलं असतं, तू कशाला करते. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मावशी मला सवय आहे. त्याच वेळेस सुमी मावशीचं लक्ष जातं. इथे आता गौऱ्या मीराने थापलेले असतात. तेव्हा लगेच आता सुमी मावशी म्हणू लागते, अरे बापरे या गौऱ्या कोणी थापल्या. तेव्हा मीरा म्हणू लागते, मीच थापल्या. तेव्हा सुमी मावशी म्हणते, अरे बापरे तुला हे पण जमतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो माझी आई म्हणायची गावाकडे ना सकाळी सकाळी गौऱ्या थापल्या जातात म्हणून मीच थापल्या. तेवढ्यात आजी येते आणि म्हणू लागते, वा मीरा काय सुंदर रांगोळी काढली. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, बघा ना आजी मीराने गौऱ्या पण थापल्या. तेव्हा आजी म्हणू लागते, खरंच माझी नातसून खूप भारी आहे. त्याच वेळेस शेजारच्या काकू चाललेले असतात. तेव्हा त्या म्हणू लागतात, खरंच आजी तुमची नातसून खूपच भारी शोभून दिसते तुम्हाला, एकदम तुमच्यावानीचा. तेव्हा आजी म्हणू लागते, मलाच आणि माझ्या नाताला दिसते ना बायको म्हणून शोभून. तेव्हा त्या काकू म्हणू लागतात, हो आता तुम्ही एवढी भारी सून शोधली म्हटल्यानंतर तुमच्या सत्याला शोभणारच ना. त्याच वेळेस दुसऱ्या काकू म्हणू लागतात, खरंच खूप भारी आहे, खूप कामाचे वेड पण आहे तिला, पण नवीन लग्न झालं आहे ना त्यांचं, पण तिच्या चेहऱ्यावरती असं तेजच दिसत नाही, काय भानगड काय नेमकं. आता मात्र हे ऐकताच मीरा लगेच तिथून बाजूला जाते आणि म्हणू लागते, मी ना यांना बोलावून आणते, असे म्हणून आतमध्ये निघून जाते. तर आता इकडे आजी आणि सुमी मावशी दोघेही त्या काकूंच्या बोलण्याचा विचार करू लागतात. तेव्हा सुमी मावशी म्हणू लागते, आजी तुम्ही काकूंच्या बोलण्याचा विचार करताय ना, त्या बोलताय ते अगदी बरोबर आहे, त्या दोघांमध्ये असं काहीही वाटत नाही आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, म्हणजे खऱ्या अर्थाने या दोघांनी अजून संसाराला सुरुवात केलीच नाही आहे. त्यामुळे सुमी मावशी म्हणू लागते, आता आपल्याला दोघींना असं काहीतरी करावं लागेल म्हणजे हे दोघे एकत्र येतील आणि सुखाने संसार सुरू करतील. तेव्हा आजी म्हणू लागते, हो. तर इकडे आता ओवीचा नोकर इथे रवी ज्या हॉटेलमध्ये असतो त्या हॉटेलमध्ये आलेला असतो. आता तो मॅनेजरला विचारू लागतो, तुमच्याकडे काय स्पेशल आहे, आमच्या मॅडमला हवं होतं. तेव्हा रवीही तिथेच असतो. तेव्हा लगेच आता ते मॅनेजर म्हणू लागतात, हे आमचे शेफ आहेत आणि यांच्याकडे एक खूप छान असा पदार्थ आहे, आज त्यांनी बनवला आहे, तो हवा आहे का? तेव्हा लगेच राजू म्हणू लागतो, तुम्ही आमच्या मॅडमशी बोलाल का शेफ? तेव्हा लगेच रवी म्हणतो, हो द्या फोन लावून. तेव्हा आता इथे ओवी म्हणू लागते, मला ना असं चटपटीत खायला हवं आहे, जे खाल्ल्यानंतर असं फ्रेश वाटेल, मस्त वाटेल. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, मी आत्ताच एक नवीन पदार्थ बनवला आहे, डोसा शोरमा, तो खाल्ला ना तुम्हाला खूप भारी वाटेल. तेव्हा लगेच आता इथे ओवी म्हणू लागते, पण त्यात चिकन असेल ना, मला चिकन खायचे बरं का. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, नाही चिकनचा मिळेल पण ते नका घेऊ तुम्ही, हा साधा व्हेज शोरमा डोसा खाऊन बघा, मग बघा तुम्हाला दिवसभर असं फ्रेश वाटेल, मस्त वाटेल. तेव्हा लगेच आता ओवी म्हणू लागते, हो मग मला असंच काहीतरी खायचं नवीन, प्लीज तुम्ही माझ्यासाठी पाठवाल का? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, हो मी लगेच बनवतो आणि पाठवतो. आता मात्र ओवी खूपच खुश होते. त्यानंतर इकडे सत्या आपल्या मित्रांबरोबर गप्पा मारत असतो. तेवढ्यात आता मीरा तिथून चाललेली असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू कुठे चाललीस तू? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, तुम्हाला काय करायचं आहे, मी कुठेही जाऊ, कुठेही खाऊ, कुठेही राहू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं काय बोलतेस, आपण दोघे एकाच घरात राहतो ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो राहतो ना एका घरात, पण तुमचं काम काय, माझ्या वस्तू कुठे ठेवल्या, मला खायला वेळ आहे की नाही, फक्त एवढ्यापुरतंच माझ्याशी काम आहे ना, मग माझ्या पंचायती का करायच्या आहे तुम्ही? आता मात्र सत्याचे मित्रही घाबरून जातात, तेही आता मीराकडेच बघू लागतात, कारण इथे मीरा खूपच भडकलेली असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो हो दमाने घे धूमकेतू, झालंय काय नेमकं? तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता आजी मुद्दाम आपल्या नवऱ्याशी बोलण्याचं नाटक करत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं म्हातारे तू नेमकं बोलती कुणाशी, कोणच दिसत नाही पुढे. तेव्हा आजी म्हणू लागते, मी माझ्या नवऱ्याशी बोलते, तुझ्या आजोबांशी, तू जा तुझ्या बायकोशी बोल, नाहीतर तिला बाहेर फिरायला घेऊन जा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय, कुठे नेऊ तिला बाहेर फिरायला? तेव्हा आता इथे आजीने सत्याने मीराला बाहेर पाठवण्यासाठी प्लॅन केलेला असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.